केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचे एकूण धोरणे लक्षात घेता पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि लोकशाहीच्या बळकटीसाठी दीक्षाभूमी नागपूर ते मंत्रालय मुंबईपर्यंत पत्रकार संवाद यात्रा काढण्यात येणार आहे. याच अनुषंगाने आज बीड येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी पत्रकार परिषद घेत याविषयी माहिती दिली आहे. तसेच काही दिवसापूर्वी मृत्यू झालेल्या पत्रकाराच्या कुटुंबियांना यावेळी आर्थिक मदतही केली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे काय म्हणाले पाहू.
अ, सर, नेमकं काय सांगाल, कशी असणार आहे ही अ, स- पत्रकार संवाद यात्रा आणि नेमका उद्देश काय?
पत्रकारांचे जे प्रश्न आहेत, वर्तमानपत्र आणि पत्रकारांचे, या प्रश्नां प्रश्नांसाठी ही दीक्षाभूमी नागपूर ते मंत्रालय अशी ही संवाद यात्रा आहे, पत्रकार संवाद यात्रा. या यात्रेतनं पत्रकारांशी, स्थानिक पातळीच्या पत्रकारांशी आणि विविध समाजातल्या घटकांशी, सामाजिक संस्था, राजकीय संघटना या सगळ्यांशी चर्चा आणि त्यांचं समर्थन घेऊन सरकारसमोर पत्रकारांचे प्रश्न मांडण्यासाठी ही यात्रा आहे.
नेमक्या अ, ही किती दिवसाची यात्रा असेल आणि समारोप कशा पद्धतीने होणार आहे आणि सरकारला काय?
किती जिल्हे असणार आहे त्याच्यामध्ये? किती
ही यात्रा जवळजवळ चोवीस जिल्ह्याच्या ठिकाणाहून जाणार आहे आणि जवळजवळ दीडशेपेक्षा अधिक तालुके या यात्रेमध्ये समाविष्ट होतील. आणि समारोपाला म्हणजे मंत्रालयाच्या ठिकाणी म्हणजे वाय बी सेंटरला या यात्रेचा समारोप होईल. आणि त्यानंतर यात्रेतलं जे शिष्टमंडळ पत्रकारांचं आहे ते शिष्टमंडळ सरकारशी जाऊन भेटेल आणि त्या ठिकाणी मागण्यांवर सरकारसमोर मागण्या ठेवून सरकारकडनं त्या मागण्या सुटाव्यात यासाठी सरकारला विनंती करणार.
किती मागण्या घेऊन तुम्ही जे आहे ते संवाद करताय?
त्या पत्रकारांच्या अनेक मागण्या आहेत, ज्या मूलभूत मागण्या आहेत त्या मागण्या म्हणजे पत्रकारांच्या मागच्या तीन वर्षापासून रखडलेले पुरस्कार इथपासून ते वर्तमानपत्र वर्तमानपत्रांच्या जाहिरात दरवाढीपर्यंतचे अनेक विषय आहेत ना, त्या विषयां सगळे विषय त्या ठिकाणी यांच्यासमोर मांडले जातील.